ए आणि बी आहे म्हणून शिवसेनाचा कॅन्डिडेट डिक्लेअर होतोय. त्यांचा दुसरा फॉर्म तपासेल.
कोपर्ली गटातून सोमू भैया जे काही त्यांच्या नॉमिनेशन फॉर्मवरती जे काही ऑब्जेक्शन घेण्यात आलेलं होतं की त्यांनी आपल्या अर्जासोबत कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दाखल केलेलं नव्हतं, या संदर्भातला हरकती संदर्भात सखोल चौकशी झाली आणि चौकशी आणि ती सदरची जी काही हरकत होती कोर्टाने ती फेटाळली आहे आणि त्यांचा जो काही नॉमिनेशन फॉर्म होता तो मान्य केलेला आहे. त्यामुळे ज्या काही शहरात ज्या काही अफवा चालल्या त्यांना आता पूर्ण विराम मिळालेला आहे.
माझा नॉमिनेशन फॉर्म हा कोपर्ली या गटातून मी भरलेला असताना सर्व कागदपत्र मी जोडलेले होते आणि सूचीमध्ये देखील नमूद करण्यात आलेलं होतं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून की आपण जात पडताळणीचा दाखला जोडलेला आहे असं पाचव्या क्रमांकावर नमूद करण्यात आलेलं होतं.
काही टेक्निकल ऑब्जेक्शन घेतलं होतं वो फॉर्म.
परंतु तो काही कारणास्तव एखाद्या वेळेस पडला असेल किंवा गाढ झाला असेल आणि स्क्रुटिनीमध्ये तो लावण्याचा मला अधिकार होता आणि तो लावण्यासाठी माझ्या ज्यावेळेस स्क्रुटिनी झाली त्यावेळेस मी थोडं भांबावून गेलो सकाळी की बुवा दाखला कसं काय नाही माझा, बाकी तीन नॉमिनेशन पेपरला माझा दाखला आहे आणि कोपर्लीत का नाही, असं मला थोडं इन थोडं मी भांबावल्यासारखा झालो आणि ती वेळ निघून गेली. त्यानंतर मी आमच्या वकिलांना धनराज भाऊ गवळी असतील, चारू भाऊ द कळवणकर असतील आणि ॲडव्होकेट अतुल सिसोदिया असतील यांना मी विनय सांगितलं की बुवा असं असं झालेला आहे प्रकार. तर त्यांनी त्याच्यासाठी अर्ज केला आणि ते माझ्याकडून वकील म्हणून अपियर झाले आणि त्यांनी माझी बाजू मांडली निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे की आपण जी स्क्रुटिनी करतो ती एखादा डॉक्युमेंट जर एखाद्याकडून राहून गेलेलं असेल तर त्या स्क्रुटिनीमध्ये तो लावण्याचा त्याचा अधिकार असतो आणि जर तुमच्याकडून किंवा तुमच्या कर्मचाऱ्याकडून निवडणुकीच्या घाईगडबडीत कुठे राहून गेलं असेल, पडलं असेल तर तो लावण्यासाठी स्क्रुटिनी झालेली आणि तो त्याचा अधिकार त्याला प्रदान करण्यात यावा अशी माझी बाजू त्यांनी लावली आणि त्यामुळे मला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी असा निर्णय दिला की तो तुमचा अधिकार आहे आणि तुमच्या स्क्रुटिनीमध्ये तुम्ही ते निवडणूक जात पडताळणीची व्हॅलिडिटी तुम्ही लावू शकता आणि त्यामुळे माझा पेपर हा त्यांनी स्वीकारलेला आहे.
गटामधून भारतीय जनता पार्टीकडून कडून रवींद्र गिरासे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. या उमेदवारी अर्जासोबत लागणारे सर्व आवश्यक कागदपत्र, मग ते कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल आणि सर्व आवश्यक कागदपत्र हे आपल्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरत असताना सोबत जोडलेलं होतं आणि त्याची संपूर्ण सूची देखील का-, कागदपत्र जोडल्याची ही त्यांना अधिकाऱ्यांकडून, रिटर्निंग ऑफिसरकडून देण्यात आली होती. आज स्क्रुटनी दरम्यान काही टेक्निकल ऑब्जेक्शन्स त्यांच्या फॉर्मवर घेण्यात आले आणि आता, अ, संपूर्ण डिस्कशन आणि आर्ग्युमेंट त्यांच्या कोपर्ली गटातील जे ऑब्जेक्शन त्यांच्या उमेदवारी अर्जावर घेतलं होतं ते झालं आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आमचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे रवींद्र गिरासे यांचा फॉर्म हा एक्सेप्ट केलेला आहे आणि जे काही ऑब्जेक्शन्स होते ते सर्व रिजेक्ट करण्यात आले आहे.
आज जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या छाननी संदर्भात आम्ही इथं आलो होतो. चाळीस कोपर्ली गटात मी आणि रवींद्र भरतसिंग गिरासे हे समोरासमोर उमेदवारी करत होते, पण काही कारणास्तव सकाळी निर-, निवडणूक निर्णायक अधिकाऱ्यांनी त्यांचा फॉर्म रिजेक्ट केला, कारण त्यांचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्या टायमाला जोडलेलं नव्हतं. ते विचारतानाही त्यांनी तिथं काही हरकत घेतली नव्हती, म्हणून संध्याकाळी सहा वाजता मॅडमांनी हिअरिंग ठेवली. ती हिअरिंग झाल्यानंतर त्यांचं अर्ज वैध ठरवलं आहे आणि आता ते कॅन्डिडेट आहे. उद्या सकाळपासून निवडणुकीचा प्रचार सुरू करणार आहे आणि शिवसेनाचंच झेंडा जिल्हा परिषदवर फडकेल याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. निवडणूक एकदम जोरात होणार आहे, रंगीत होणार आहे याची मला खात्री आहे.